आहे तुमचे सरळ सेवा भरतीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा भरतीतील बघा 7 शहरातील 10 केंद्रांवर 14 ते 16 जुलै दरम्यान परीक्षा होणार आहे. मृद व जलसंधारण विभागाच्या 670 जागांची फेरपरीक्षा जुलैत. तर काय आहे संपूर्ण परिपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं महाराष्ट्र शासनाच्या मृद व जलसंधारण विभागाच्या jalsandarn विभागाचे अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील 670 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. फेब्रुवारीत घेण्यात आलेल्या परीक्षेत नांदगाव पेठ अमरावती शहर येथील परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार झाल्याचे समोर आलेले आहे. ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आला आहे आणि जलसंधारण अधिकाऱ्याची पदांची फेरपरीक्षा जुलैमध्ये होणार असल्याची घोषणा मृदू व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केलेली आहे. तर मृदू व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील jalsandarn विभागाच्या आधिपत्याखालील स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील 670 पदे सरळ सेवेने भरण्यासाठी 19 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरात पदांची ही परीक्षा शासनमान्य TCS या कंपन्यांकडून राज्यातील 28 जिल्ह्यातील निश्चित केलेल्या एकूण 66 केंद्रांवर 20 व 21 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. मात्र 21 फेब्रुवारीनंतर नांदगाव पेठ अमरावती शहर येथील परीक्षा केंद्रावरच गैरप्रकार घडल्याचे निदर्शनास आल्यास परीक्षार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली. ही परीक्षा आता शासन निर्णय मान्यतेने रद्द करण्याचा निर्णय 15 मार्चला घेण्यात आला होता. परीक्षार्थ्यांनी वेळोवेळी अधिकृत केंद्रावर परीक्षा घेण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली. त्यानुसार या प्रस्तावित 670 पदभरतींसाठी 14, 15 आणि 16 जुलैला ही फेरपरीक्षा होणार आहे. तर बघू शकता ही तारीख देण्यात आलेली आहे, ही तारीख लक्षात ठेवा, 14, 15 आणि 16. तर ही तुमची तारीख आहे फेरपरीक्षेची. आणि ही फेरपरीक्षा अधिक पारदर्शक व्हावी, राज्यातील मुंबई, पुणे, कोल्हापूर, अमरावती, नागपूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या 7 शहरातील या TCS IONS या कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावरच पार पडणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक आणि प्रवेशपत्रांसह आदी सविस्तर माहिती उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर बघू शकता इथं जे गटब संवर्गातील स्थापत्य पदांचा समावेश आहे, प्रवर्गणी आहे उपलब्ध इथं जागा बघू शकता. मृद व जलसंधारण विभागात खुल्या प्रवर्गासाठी 253, जाती EWS 67, अनुसूचित जातींसाठी 129, जमातींसाठी बघू शकता 56, विमुक्त भटक्या जाती अ 17 आणि ब 15, जातीच्या गट क 19 आणि गट ड विशेष प्रवर्ग 16 अशा एकूण जागा आहेत. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली ही परीक्षा होणार आहे आणि लेखी परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी सुरक्षित तंत्रज्ञानासह जिल्हाधिकाऱ्यांच्या निरीक्षणाखाली ही परीक्षा होणार आहे. अनुचित प्रकार घडून आल्यास संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असे संजय राठोड जे आहेत मृद व जलसंधारण मंत्री त्यांनी इथं घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही परीक्षा वापस होणार आहे आणि तुम्हाला मी डेट पण सांगितलं, तर डेट तुम्ही व्यवस्थित लिहून ठेवा मित्रांनो. तसेच तुमचे वेळोवेळी संकेतस्थळावर हॉल तिकीट संबंधात पण माहिती येईलच मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.